जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वात आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता वाजले बघा सकाळचे आठ आणि इकडे पप्पा बघत बसले टी व्ही बघा. आणि सोनाली नाही बघा, म्हणजे किचनमध्ये आहेत दोघेजण. सोनाली बघा काय करायला, म्हणजे रेग्युलर काम म्हणजे पूजा करायला सकाळचं. आणि इकडे आई चहा ठेवली करायला. तर हे बघा मित्रांनो, सोनाली किती सुंदर पूजा केली आज. हे बघा, देवांसाठी कपडे मागवले होते ऑनलाईन. तर मला माहीत नव्हतं की इतके सुंदर असतील कपडे, तर चांगले दिसतात एकदम देवांना बघा. आणि इकडे सोनाली बघा रांगोळी काढते. आई बघा, आता स्वयंपाक झालाय, थोडंसं अजून थोडंसं बाकी आहे. इकडे चहा करायला गरमागरम. तर मित्रांनो बघा नाश्ता वेळ झालाय. आता सोनाली आई बसले बघा इकडं. तर मी जातो दुकानी. आता वाजले सकाळचे दहा. तर चला मग दुकानी जाऊ. तर मग मित्रांनो आता वाजले दुपारचे तीन. तर आता आलोय घरी. तर बघा पापड केले सोनाली नाही मिळून. तर चला काय करायचं आहे बघा, आता बसले जेवायला. तर इकडे बघा सोनाली ते जेवणाची तयारी आहे. इकडे मामी बसलेत. आणि इकडे बघा पापड इकडे पण घरात वाळू काढले तिकडे. तर चला मग आता जेवण करू.